नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पोह्यापासून वडा बनवला होता, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल thank you. आणि जर कुणी पाहिला नसेल तो व्हिडिओ तर या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, नक्की जाऊन पहा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बाजारात खूप सारे matar येते, तर मटारचे आपण पुरी बनवणार आहोत, तेही साध्या सोप्या पद्धतीने आणि टम्म अशी फुगते. तर इथे मी घेतलेला आहे रवा, हा रवा कच्चा आहे, तर अगोदर स्वच्छ चाळून वगैरे रवा घ्यायचा आहे. इथे चाळून मस्त स्वच्छ असा रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी. त्याच्यानंतर इथे गरम पाणी करायचं आहे आपल्याला, कडकडीत गरम उकळी आलेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला रव्यामध्ये हे गरम पाणी टाकायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाका, आपल्याला दाटसर घट्ट असा रवा पाहिजे, जास्त पातळ नाही पाहिजे. पाहू शकता इथे गरम पाणी आहे म्हणून मी चमच्याने अशा प्रकारे मिक्स करते. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण रव्यामध्ये हे पाणी अशा प्रकारे प्रेस करून प्रेस करून मिक्स करत राहायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करते आणि पूर्ण रव्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेते. कुठे कोरडा रवा राहता कामा नये, पूर्ण रव्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण रव्याला मी घट्ट असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे रवा मस्त फुगेल म्हणून याला मी साईडला ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी. तिकडे रवा मस्त भिजतोय तोपर्यंत आपण इकडे matar छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे मी matar सोलून घेतलेले आहेत, अगदी थोडे matar घेतले आहेत. तुम्हाला जास्त matar टाकायचे असतील तर तुम्ही इथे जास्तही घेऊ शकता. ते matar मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला फिरवायचं आहे छान मिक्सरला बारीक असं. त्याच्यानंतर पाहू शकताय मी दहा ते पंधरा मिनिटानंतर पाहते तर रवा छान मऊ झालेला आहे. त्याच्यानंतर इथे एक आलू छान उकडून त्याचं साल काढून खिसून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला आलू खिसूनच घ्यायचा आहे. त्याच्यात जर आलूचे छोट्या छोट्या गाठी जर राहिल्या तर पुरी आपली बिलकुल फुगणार नाहीये, म्हणून आपल्याला आलू छान अगोदर मॅश करून किंवा खिसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी लसूण आणि अद्रकची थोडीशी पेस्ट टाकली आहे, त्याच्याने पुरीला आपल्या खमंगपणा येईल. त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावून matar जे घेतले होते ते टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला धना जिरा पावडर टाकायचा आहे. तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्याच्यानंतर मस्त अशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर एकदम गव्हाचं पीठ टाकू नका, थोडं थोडं टाकत चला, जसं जसं लागेल तसं तसं टाकत चला. तर मी आती आता थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर मिक्स करून घेणार आहे. आणि जास्तच अजून जर पातळ वाटत असेल किंवा हाताला वगैरे चिटकत असेल तर मी अजून थोडंसं टाकणार आहे. तर अगोदर अगदी थोडंसं टाकून मी छान याला मिक्स करून घेते. तर बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे, पूर्ण आपल्याला त्या आलूच्या मॉइश्चरमध्ये आणि रव्याच्या मॉइश्चरमध्ये पूर्ण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला थोडंसं हाताला चिकटतंय म्हणून मी अजून थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि अजून छान मळून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चपात्यांचा गोळा कसं बनवतो आपण तसंच आपल्याला एवढ्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. तर ते छान असा गोळा मी छान मळून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, बिलकुल हाताला चिटकत नाहीये. तर आता हे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता इथे मी लगेच ह्या पिठाचे पुऱ्या लाटायला घेणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे कोळपाट. तर कोळपाटावर आपल्याला पूर सगळं अगोदर हे पीठ घ्यायचं आहे, हे गोळा पिठाचा, आणि छान एकदा आपल्याला हाताने छान ह्याला मऊ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदा चोळून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत. जेवढे आपण तुम्ही पुरी बनवणार आहेत तेवढ्या साईजचे आपल्याला सगळे अशा प्रकारे मी ते बॉल बनवून ठेवतीये. तर अशा प्रकारे मी सगळे बॉल इथे आता बनवून घेतलेले आहेत, पाहू शकताय. आता सगळे बॉल आपल्याला एका बाउलमध्ये काढून ठेवायचे आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि एक आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना आपल्या हातालाही चिटकेल आणि कोळपाटालाही चिटकेल म्हणून काय करायचं, आपल्याला गव्हाच्या जे कोरडं पीठ असतं ना त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि लाटायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही. तर आता मी एक छोटीशी पुरी लाटून घेणार आहे, पाहू शकताय तुम्ही. जास्तही पातळ करू नका, पातळ केल्यानंतर फुगणार नाही. जाडसर अशी, जास्तही जाड नको आणि जास्तही पातळ नको, मध्यम आकारची आपल्याला अशा प्रकारे पुरी लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकताय त्याच्या कडा लाटत जायच्या, नाहीतर कडा जाड होतात आणि आतमध्ये पातळ होतं आणि पुरी फुगत नाही, म्हणून आपल्याला त्याच्या कडा लाटत लाटत छान त्याला मोठं करून घ्यायचं आहे. पाहू शकताय आपली पुरी रेडी आहे. तर पुरी खूप मोठी झालेली आहे, म्हणून मी काय करते, सगळ्या पुऱ्या सेम करण्यासाठी एक झाकण घेतलेलं आहे. एक मोठं झाकण घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याच्या साईजने आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्याचा आकारही गोल येतो आणि सगळ्या पुऱ्या सेम साईजच्या होतात. पाहू शकताय ते पुरी आपली पहिली रेडी झालेली आहे. जर जास्त जाड वाटत असेल तर अगदी थोडंसं याला हलक्या हाताने अशा प्रकारे लाटून घ्यायचं. तर पाहू शकताय आपली पुरी पहिली रेडी झालेली आहे. तर अशाच प्रकारे दुसरीही पुरी मी इथे बनवून घेणार आहे. तशीच प्रोसेस आपल्याला डबल करून घ्यायची आहे. आपल्याला गोळा घ्यायचा आहे, कोरड्या पिठात बुडवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे लाटून घेते. हलक्या हाताने आपल्याला पसरवत न्यायचं आहे. त्याच्यानंतर झाकणाने आपल्याला गोल साईज काढून घ्यायची आहे. तर सगळ्या पुऱ्या आपल्या सेम साईजच्या होतील आणि जे राहिलेलं पीठ आहे त्याच्या अजून पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर ते सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे तेलही तापायला ठेवलं होतं, तेल मस्त तापलेलं आहे.
तेल तापले का हाताने चेक करायचं, वर वाफा येत असतील तर तेल तापलेलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये पुरी टाकायची वर येऊजेपर्यंत तिला हलवायचं नाही. वर आली की आपल्याला झाऱ्याने अशा प्रकारे प्रेस करत राहायचं आहे, दाबत राहायचं आहे, म्हणजे पुरी छान फुगेल. पाहू शकताय पुरी टम्म फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर मस्त दोन्ही साईडने आपल्याला छान तळून घ्यायची आहे. तर पुरी मस्त तळल्या गेलेली आहे. आता हिला बाहेर काढूयात. तर अशा प्रकारे तेल काढायचं निसरून आणि ही पुरी आपली पहिली रेडी झालेली आहे. मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि मसाला पुरी किंवा matar पुरीसुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर दुसरी पण आपल्याला टाकायची आहे आणि तिला छान असं वर येऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर प्रेस करायचं आहे. तर मस्त अशी पुरी फुगेल, पाहू शकताय तुम्ही. टम्म अशी पुरी दुसरीही फुगलेली आहे. हिला पण छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दुसरीही पुरी छा पुरी मी छान तळून घेतली आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि ही पण पुरी रेडी झालेली आहे. गरमागरम पुरी आता बाहेर काढून घेते. सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या पुऱ्या मी इथे बनवून घेतल्यात, पाहू शकताय. सगळ्या टम्म अशा फुगल्या होत्या आणि खूप मस्त झाल्या होत्या. तर पाहू शकताय कलरही किती छान आलेला आहे, एकदम मसाला कोथिंबीर वगैरे मस्त छान दिसते वरून, खूप छान झाली आहे. आणि पाहू शकताय तुम्हाला एक अशा प्रकारे तोडून दाखवते किती टम्म फुगले आणि टम्मपणा अजून आहे. तर याला तळून दहा ते पंधरा मिनटं तरी झालेले आहेत, तर टम्मपणा अजून आहे. तर पाहू शकताय किती मस्त झालेली आहे. पाहुणे आले तर तेच तेच पुऱ्या खाऊन कंटाळल्या, तुम्ही पण बनवून जर कंटाळल्या असत्याल, नवीन काही बनवायचं असेल तर तुम्ही ही पुरी नक्की बनवू शकता. तर झटपट होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तुम्ही याला आलूसोबत किंवा दह्यासोबत कशासोबतही सर्व करू शकता. नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.